जयसिंगपूर येथील तलाठी आणि शिरोळ तहसीलदार कार्यालयीन क्लार्क लाच घेताना लाचलुचपतच्या जाळ्यात. जयसिंगपूर येथील प्लॉटच्या क्षेत्रफळातील तफावत दूर करण्यासाठी 27,500 रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी लाचलुचपत विभागाच्या अधिकाऱ्यांनी सापळा रचून दोघांना ताब्यात घेतलंय. स्वप्नील वसंतराव घाटगे, शिवाजी नागनाथ इटलावार अशी त्यांची नावं आहेत. जयसिंगपूर सजाचे तलाठी स्वप्नील वसंतराव घाटगे, वय वर्षे 39, राहणार रुकडी, तालुका हातकणंगले यांच्याकडे तक्रारदार यांनी तफावत दूर करण्यासाठी अर्ज दिला होता. तलाठी घाटगे यांनी तहसीलदार शिरोळ व कार्यालयातील क्लार्क शिवाजी नागनाथ इटलावार, वय वर्ष 32, महसूल सहाय्यक, तहसीलदार कार्यालय शिरोळ, सध्या राहणार राजू नायकवडी यांच्या घरी भाड्याने, कसबा बावडा, कोल्हापूर, मूळगाव कुंडलावाडी, तालुका बिलोली, जिल्हा नांदेड यांच्याकरिता तसेच खाजगी टायपिस्ट यांच्याकरिता तक्रारदार यांच्याकडे 27,500 रुपयेच्या लाचेची मागणी केली होती. तसेच यातील शिवाजी इटलावार यांनी तलाठी घाटगे यांनी सांगितल्याप्रमाणे तक्रारदार यांच्याकडे 5,000 रुपयाची मागणी केल्याचं निष्पन्न झाल्यानं यातील आरोपी घाटगे व इटलावार यांच्याविरुद्ध जयसिंगपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई अमोल तांबे, पोलीस अधीक्षक ला प्रवी पुणे यांच्या मार्गदर्शनाखाली पर्यवेक्षण अधिकारी सरदार नाळे, पोलीस उपनिरीक्षक, पोलीस उपाधीक्षक श्रीमती अस्मा मुल्ला, पोलीस निरीक्षक, सहाय्यक पोलीस फौजदार Prakash Bhandare, police head constable Ajay Chavan, Suraj Aparadh, Vishnu Gurav, Sandeep Pawar, police Namdar Sudhir Patil, Sachin Patil यांच्या पथकानं केली आहे. जयसिंगपूर प्रतिनिधी, मराठी S News.